नाशिक येथून गुजरात बडोदा येथे अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणारे दोघे गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने रविवारी दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी ही कारवाई केली आहे. या कारवाईत आठ लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुनील लटकर राणा आणि चंद्रेश भिकाभाई पटेल, दोघेही राहणार जिल्हा बडोदा, गुजरात असे ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. सविस्तर असे, दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथून बडोदा गुजरात येथे चारचाकी वाहनाने घेऊन विना परवाना अवैध विक्री करण्यासाठी देशी विदेशी दारू आणत असताना नाशिक रोड जेडरोल येथील भीमनगर येथे गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या पथकाने वाहनाची तपासणी केली. वाहनात असलेल्या विदेशी देशी दारूचे बॉक्स, किंमत एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल व सात लाख रुपये किमतीचं वाहन असा एकूण आठ लाख सत्याहत्तर हजार तीनशे साठ रुपये हजारांचा मुद्देमाल जप्त करून दोघांना अटक केली आहे. ही कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिम्हावार यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, शंकर काळे, विलास गांगुडे, गुलाब सोनार, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, विशाल पाटील, परमेश्वर दराडे, संजय पोटिंदे, वाहन चालक मधुकर साबळे अशा पथकाने ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.